नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता मीरा भाजीपाला घेऊन घरी आलेली असते. तेव्हा आता ती निरूपाला म्हणू लागते, हे घ्या सासूबाई, मी उरलेले वीस रुपये मागे आणले तुम्ही सांगितल्याप्रमाणे काटकसर करून. आता मात्र निरूपा तर त्या वीस रुपयांकडेच बघत असते. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ बोलतात, बघ बघ निरूपा, कशी आपली सून काटकसर करून घरात लक्ष्मी सासवेल, बघ किती छान घर चालवते ती. आता उद्या तिचा नवरा जेव्हा कमवून येईल ना तेव्हा तिच्या नवऱ्याचे पैसे वापर तू. आता मात्र लगेच निरूपा म्हणते, हिचा नवरा आणि तो पनोती तो कमवून आणणार? तुम्ही उगं मला नका सांगू, मी सांगितलं ना तो काय महिनाभर तिकडे राहणार नाही, लगेचच्या लगेच तो घरी येणार. आता मात्र लगेच दरवाजात बॅगा घेऊन सत्या उभा असतो. आता सत्याला निरूपाने बघितलेलं असतं. आता निरूपा जोरजोरात हसू लागते. तेव्हा सुधाकर भाऊ, रवी सर्वजण विचारू लागतात, काय झालंय? तेव्हा निरूपा म्हणते, बघा बघा तुमच्या डोळ्यांनी बघा, मी म्हटले होते ना ते खरं झालंय. आता मात्र सर्वजण दरवाजाकडे वळून बघतात तर सत्या बॅगा घेऊन घरी आलेला असतो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणते, आलास पनोती तू, बरं झालं, मी म्हटले होते की नाही तू टिकूच शकत नाही कुठे, पण माझं कोणी ऐकन तेव्हा ना.
पनोती कुठला. तेव्हा लगेच आता निरूपा जोरजोरात हसू लागते. तेव्हा सुधाकर भाऊ बोलतात, निरूपा काय चालू आहे तुझं, त्याचं बोलणं तर ऐकून घे. सत्यजित तू का घरी आलाय? तेव्हा आता लगेच निरूपा जोरजोरात हसत असते. तेव्हा सत्यजित बोलतो, तू बरोबर बोलतेस, हरलोय मी, पण हरणं चुकीचं नसतं, ते लपवणं मिरवणं हे जास्त चुकीचं असतं. तेव्हा आता मीराला मात्र खूपच बरं वाटतं, कारण सत्याने आज तिचे सगळे शब्द वापरलेले असतात आणि तिचं म्हणणं पटल्याप्रमाणे सत्या आता घरीही आलेला असतो. तेव्हा लगेच ती सत्याकडेच बघू लागते आणि त्याला डोळ्यांनी आता खुणवते. तर आता लगेच निरूपा बोलते, ए बाहेर गेला जणू काही तत्त्वज्ञान घेऊनच आलाय, इथे आम्हाला शिकवतोय हरणं चुकीचं नसतं, ते लपवणं मिरवणं जास्त चुकीचं असतं. हो का? पण तुला सांगू का सत्यजित, नाही पनोती, तुला सांगते, तुझं ना कसं झालंय माहिती आहे का? तू काय बोलला, हरणं चुकीचं नसतं, पण तू आयुष्यात नेहमी हरतच आलाय रे, दुसरं काही होत का नाही तुझ्या आयुष्यात. त्यामुळे तुझं ना हे आयुष्य खरंच खूप चुकीचं झालंय आणि तू काय लपवणार आहे? बास कर तुझी नाटकं, लई मोठ्यापणाने चॅलेंज करून गेला होता ना मला, जर मी घरी आलो तर माझं नाव बदलेल, मग आता तुझं नाव बदलावंच लागेल हो की नाही? मग काय नाव ठेवायचं? सत्यजित नाव आहे तुझं, मग काय नाव ठेवायचं बरं? पनोती ठेवायचं का? नाही नको, पनोती आता जुनं झालं आहे ना, नवीन नाव ठेवावं लागेल, थांबा मी विचार करते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ बोलतात, निरूपा गप्प बैस, काय चालू आहे तुझं? अगं त्याचं म्हणणं तरी ऐकून घे, तो का घरी आलाय? तेव्हा निरूपा म्हणते, हाट, मला याचं काही ऐकून घ्यायचं नाही. ऐकायचं आहे तुम्हाला मग तुम्ही ऐका, मी कशाला ऐकू? तेव्हा त्या लगेच सुधाकर भाऊ सत्याला विचारू लागतात, अरे सत्या, नेमकं झालंय तरी काय, का घरी आलास तू? तेव्हा आता सत्या लगेच म्हणतो, बाप मी ठरल्याप्रमाणे कामाला गेलो पण होतो आणि ज्या माणसाची मी गाडी चालवत होतो ना तो माणूस हरामखोर होता, हरामखोर. शूटिंगसाठी एका मुलीला घेऊन चालला होता आणि तिची इच्छा नसतानाही तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत होता, तिच्यावरती जबरदस्ती करत होता. मी खूप वेळा त्याला विषय बदलून टाळण्याचा प्रयत्न केला, पण गडी काही ऐकायलाच तयार नाही. मग मला पण असा राग आला ना, डायरेक्ट त्याच्या एक सनकन कानाखाली ओढली आणि चांगलाच चोपवलाय त्याला. आणि मग त्या पोरीला मी घरी सोडून आलो. पण या सगळ्यात बाप माझी नोकरी गेली, त्याला मी काय करणार, तूच सांग बरं. तेव्हा त्या निरूपामध्ये वा वा वा, मस्त भाषा आहे रे तुझी. त्याच्या एक सनकन दिली, टपकन मारली, है की नाही? म्हणजे कसं झालं माहिती का, एका गुंडाला दुसरा गुंड भेटला, हो की नाही? आणि मग गुंडांच्या मारामाऱ्या झाल्या. हेच आयुष्य आहे तुझं, लहानपणापासून हेच गुंडागिरी करत आलाय तू, दुसरं काही जमत नाही आहे तुझी, काम करण्याची लायकीच नाही आहे तुझी. आता मात्र सत्याला खूपच राग आलेला असतो. तेव्हा निरूपा लगेच हसू लागते आणि म्हणते, आठवलं आठवलं, मला नाव आठवलं, तुझं नवीन नाव ठेवायचं आहे ना, आपण तुझं नाव ठेवूया नालायक, हो की नाही? छान नाव आहे ना? आता जर इथून पुढे तुला कोणी विचारलं ना, बाळा तुझं नाव काय, तर काय सांगायचं? नालायक. सांगशील ना, ऐकशील ना माझं? असे निरूपा आता सत्याला म्हणू लागते. आता मात्र सत्या खूपच भडकलेला असतो, तो आपल्या हाताची मूठ दाबतो, पण मित्रा मीरा लगेच त्याला डोळ्याचे इशारे करून खुणवते आणि थांबवते. तेव्हा आता सत्या मात्र गप्प बसलेला असतो. तेव्हा लगेच निरूपा बोलते, तुझं नाव नालायकच शोभतं, कारण लायकी नसलेला. असे म्हणून आता निरूपा आतमध्ये निघून जाते. तर आता लगेच सत्याही आपल्या बॅगा घेऊन आतमध्ये निघून येतो. तर त्यानंतर इथे संध्याकाळी रवी सोफ्यावरती बसून त्याचे जे काही पदार्थ बनवायचे असतात त्या सगळ्यांचा अभ्यास करत असतो. त्याच वेळेस आता सत्यजित तिथे येतो. तेव्हा लगेच रवी बोलतो, हे बघ सत्यदादा, आई जे काही बोलली ना ते मनाला लावून घेऊ नका. तेव्हा लगेच सत्य बोलतो, अरे रव्या, मी कशाला मनाला लावून घेऊ, तुला माहिती आहे का देवानी दोन कान का दिलेत आपल्याला? तेव्हा रवी म्हणतो नाही. तेव्हा सत्यजित बोलतो, एका कानाने ऐकायचं आणि दुसऱ्या कानाने सोडून द्यायचं, हां मनापर्यंत पोचवायचं नाही हा ते, म्हणून दोन कान दिलेत. आता मात्र रवी हसू लागतो. तेव्हा लगेच तो आता सत्यदाला बोलतो, तू पण ना कमालच आहे. तेव्हा सत्य आता त्याचं पुस्तक बघू लागतो आणि म्हणतो, अरे बापरे, एवढं सगळं खायचं बघून तुझ्या तोंडाला पाणी येत असेल रव्या. तेव्हा रवी म्हणतो, नाही रे दादा, तो आमचा अभ्यास आहे. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, काय असला कसला अभ्या अभ्यास आणि तुम्ही हे सगळं बनवता का कॉलेजमध्ये? तेव्हा रवी म्हणतो, हो हो दादा, आणि हे सगळं बनवून आता मला तुला खायला घालायचं बरं का. मी माझी सगळी प्रोसिजर आता तुझ्यावरती करणार आहे. तू सांग बरं का मी कसं बनवतो कसं नाही. तेव्हा सत्यजित बोलतो, काय माझ्यावर? नाही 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 नको, असं कर रव्या, तू लग्न कर, मग तुझ्या बायकोला हे सगळं छान छान बनवून खाऊ घाल, तुझ्या सासू सासऱ्यांना, मेवणीला, मेवण्याला सगळ्यांना खाऊ घाल. तेव्हा रवी म्हणतो, नाही नाही, त्यांना कशाला उगाच त्रास. तेव्हा आता सत्यजित बोलतो, बघितलं म्हणजे त्यांना नको त्रास आणि मला खाऊ घालतोय, बघ बघ कशी बाजू घेतोय, अजून तो लग्न पण झालं नाही. तेव्हा लगेच आता रवी बोलतो, ए दादा, लग्नाचा विषय तू काढला म्हणून मी बोललो. तेव्हा लगेच सत्य बोलतो, आता ना मी सगळ्या घरच्यांना सांगून टाकणार आहे, आपल्या रव्याला लग्नाची खूप घाई झाली, लगेच बायकोची बाजू घेतोय. तेव्हा आता लगेच रवी म्हणतो, नाही आहे दादा, तू म्हटला म्हणून मी बोललो, विषय काय चालू होता आपला, तू कुठला विषय कुठे नेतोय. आता दोघांमध्येही भांडण जुंपलेलं असतं. आता मात्र सत्य रवीची मजा घेत असतो. तेव्हा लगेच तो आता रवीला चिमटा घेतो. आता दोघेही एकमेकांना चिमटे घेत असतात. त्याच वेळेस तिथे मीरा सर्वांना जेवायला वाढत असते. आता मात्र मीराच्या हातून एक ताट खाली पडतं, कारण तिला गरगरायला होत असतं. त्याच वेळेस आता लगेच रवी आणि सत्य म्हणतात, काय झालंय? तेव्हा मीरा म्हणते, काही नाही, माझे हात ओले होते ना, त्यामुळून हातातून सटकलंय बहुतेक ते. तेव्हा लगेच आता मीरा आतमध्ये निघून जाते. तेव्हा सत्या बोलतो, ही धूमकेतू ना नुसती धांदलमध्ये काम करत असते. तेव्हा रवी बोलतो, नाही रे दादा, ही धांदल नव्हती, बहुतेक वहिनीने ना सकाळपासून काहीच खाल्लेलं नाहीये. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, काय का खाल्लं नाही तिने? तेव्हा लगेच रवी म्हणतो, बहुतेक ना आईने तिला एका पाठोपाठ एका पाठोपाठ सारखी सारखी कामच सांगत गेली आणि तिला खायला वेळही मिळाला नसेल. तेव्हा आता सत्यजित बोलतो, म्हणजे हे निरूपाने मुद्दाम केलं, मुद्दाम धूमकेतूला उपाशी ठेवलं की काय? तेव्हा रवी म्हणतो, मुद्दाम केलं की कसं केलं मला माहिती नाही, पण वहिनी उपाशी आहे एवढं मला माहिती आहे, तिने सकाळपासून काही खाल्लं नाही म्हणून तिला अशी चक्कर येत असतील. तेव्हा सत्यजित बोलतो, असं आहे का, मग बघ आता मी काय करतो ते. तर आता इथे सर्वजण जेवणासाठी टेबलवरती बसलेले असतात. तेव्हा आता लगेच मीरा सर्वांना जेवायला वाटते. तर सुधाकर भाऊ बोलतात, अगं मीरा तू का उभी, बैस ना, आपण सगळे एकत्र जेवूया. तेव्हा निरूपा बोलते, अहो असं काय म्हणताय तुम्ही, आणि ती काय जेवायला बसून वाढणार कोण? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणतात, अगं आपण आपलेच आहोत ना, मग आपण घेऊ शकतो ना हाताने. तेव्हा निरूपा बोलते, नाही नाही नको. तेव्हा लगेच मीरा म्हणते, ठीक आहे बाबा तुम्ही जेवा, मी मागणं जेवेन, तुमचं होऊ द्या. तर आता लगेच रवी खुणवतो आणि सत्यादाला बोलतो, सत्यादा बघ बघ, आईला ना आज वहिनीला उपाशीच ठेवायचं आहे बहुतेक, काहीतरी कर ना. तेव्हा सत्या म्हणतो, ठीक आहे तू काळजी करू नको.
तर आता निरूपाने त्या दोघांचं बोलणं असं चालू बघितल्यावर ती बोलते, ए रव्या, दोघांची काय खुसूरफुसूर चालू आहे, काय चालू आहे? तेव्हा रवी म्हणतो, काही नाही, मला पाणी हवंय, दादा दे रे पाणी. तर आता निरूपा इथे एक घास खाऊन बघते आणि ते वाव, काय मस्त भाजी केली हिने, खरंच आता हिला किंमत कळली असेल जेवणाची. माझ्या घरी आली आणि खूप सामान वापरायला लागली होती. तिला वाटलं मोठ्या घरात आले, मनुके बेदाणे काय काय खायला मिळेल, खूपच माज चढला होता. पण आता उपाशी पोटी ना चांगलीच जिरली. आता हिला गरिबीची तिच्या घरची आठवण आली असेल. बरं झालं एका दगडात दोन पक्षी मारले मी. म्हणजे एकतर उपाशी राहिल्यामुळे तिच्या माहेरची आठवण आली आणि दुसरी तिला अक्कलही येईल सामान कमी वापरायची. असे म्हणून आता निरूपा तिच्याच मनाशी हसू लागते. तर आता इथे लगेच सत्यजित बोलतो, मीरा नाही नाही धूमकेतू, हे काय बनवलंय तू? तेव्हा लगेच आता मीरा तर सत्याकडे बघू लागते. तेव्हा सत्या बोलतो, अशा कोणी चपात्या बनवतं का? किती कडक झाल्या या चपात्या, पिठाच्याच बनवल्या आहे की लाकडाच्या भुस्याच्या बनवल्या आहे? तेव्हा निरूपा बोलते, हा बाहेर गेल्यानंतर याला काही चावलं का? चपात्या तर मऊ झालेल्या आहे, मग असं का म्हणतोय हा? मला तर काही कळतच नाही. आणि भाजी तर किती छान झाली. तेव्हा आता लगेच मीरा बोलते, काय झालं? केल्या तेव्हा तर मऊ लुसलुशीतच झाल्या होत्या, मग आता कशा कडक झाल्या? तेव्हा आता लगेच सत्या आता मीराला म्हणतो, इकडे इकडे माझ्याजवळ, इथे धूमकेतू. आता लगेच मीरा त्याच्याजवळ जाऊन उभी राहते. तेव्हा सत्या आता त्याचं ताट मीरासमोर ठेवतो आणि म्हणतो, खाऊन बघ बरं, खाऊन बघ. आता मात्र सुधाकर भाऊ तर सत्याकडेच बघू लागतात. तेव्हा लगेच मीरा आता दोन घास खाऊन बघते आणि म्हणते, चांगली लागते मऊ. तेव्हा मग सत्या बोलतो, फक्त एका बाजूने खाल्ली, इकडून खाऊन बघ, इकडून किती कडक झाली, खाऊन बघ बरं. आता मीरा पुन्हा खाऊन बघते. तेव्हा सत्या बोलतो, भाजी बरोबर खा. तर आता मीरा म्हणते, चांगलं झालंय की रवी भाऊजी तुम्हीच सांगा बरं, चांगलं नाही झालं का? आता मात्र रवी एक घास खाऊन बघतो आणि म्हणतो, आता काय सांगू, आपण तर सत्याची साथ देणार होतो ना. तेव्हा लगेच रवी म्हणतो, तसं वहिनी ठीक झालंय, पण थोडासा काहीतरी फॉल्ट झालाय, काय फॉल्ट झालाय ना तो शोधावा लागेल. तेव्हा लगेच आता सत्या बोलतो, हो ना, झालाय ना फॉल्ट, मीठ नाही मिरची नाही. तेव्हा लगेच आता निरूपा इथे म्हणू लागते, यांना काय झालंय, मीठ मिरची, अरे बापरे भाजी किती छान झाली, असं का बोलायले ते? आता मात्र सत्यजित लगेच मीराला बोलतो, खाली बसून सगळं ताट संपवून खा, मग कळेल तुला नेमकं फॉल्ट काय झालंय ते. आता मीरा एका पाठोपाठ सगळं ताट संपवू लागते. तेव्हा सुधाकर भाऊ रवीला खुणवतात आणि म्हणतात, हे काय चालू आहे? तेव्हा रवी म्हणतो, वहिनींना जेवणासाठी हे सगळं चालू आहे. आता मात्र सुधाकर भाऊंनाही आनंद झालेला असतो, तरी ते सत्याही खुश होतो, कारण मीराने आता संपूर्ण जेवण संपवलेलं असतं. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता सत्या मीराची माफी मागत असतो, कारण दादांची टोपी खराब झाल्यामुळे मीरा आता सत्याशी बोलणं बंद केलेलं असतं. तेव्हा सत्या म्हणत असतो, माझ्या मित्रासाठी मी जीवही देऊ शकतो. माझा मित्र म्हणजे कसे सांगू का? माझी टोपी त्याची टोपी, माझा शर्ट त्याचा शर्ट, माझा भाऊ त्याचा भाऊ आणि माझी बहीण त्याची बहीण. तेव्हा मीरा बोलते, तुमची बायको? तेव्हा सत्य बोलतो, माझी बायको त्याची बायको. आता मात्र मीराला खूपच राग येतो. आता मीरा इकडे बाथरूममध्ये धुणं धुत असते. त्याचवेळेस सत्यजित आता पुन्हा मीराची माफी मागू लागतो. तर आता मीरा जोरजोरात कपडे आपटू लागते आणि खसाखस कपडे धुवून आता ते पिळून वाळू घालत असते. तेव्हा सत्या बोलतो, अरे बापरे, ही धूमकेतू तर लई डेंजर आहे. मी जर काही चुकीचं वागलो तर काही दिवसांनी एक दिवस ती असंच आपटून पिळून मला वाळू तर घालणार नाही ना. आता मात्र सत्या घाबरलेला असतो. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.